श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सकाळ सकाळचा टाईम आहे, आम्ही पाच वाजताच निघालेलो आहोत. तर कुठं चाललेली आहे? माहेरी लग्नासाठी चाललेली आहे. लग्न आहे दोन तारखेचं आणि हा व्हिडिओ आहे एक तारखेचा. तर आता मी हे व्हिडिओ तुम्हाला घरी आल्याच्या नंतर शेअर करीत आहे, कारण माझ्या माहेरी नेटवर्कचं प्रॉब्लेम खूप आहे, त्यामुळं मी घरी आल्याच्या नंतर व्हिडिओ शेअर करीत आहे. घरी आल्यावर पण इकडं तिकडं फिरण्यात दोन तीन दिवस गेले. आज थोडंसं फ्री होते म्हणून एडिट करीत आहे व्हिडिओ. चला तर मग गाडीमध्ये बसलेलो आहोत सगळेजण आणि मला पण मळमळ करतं गाडीमध्ये बसल्याच्या नंतर आणि आमच्या जीवला पण मळमळ करत आहे. तर हे बघा, गोळी घेतलेली आहे, मला गोळी घ्यायची आहे. गोळी घेतल्याच्या नंतर एक दीड ता एक दीड तास चांगली झोप काढायची आहे, त्यानंतर मग थोडंसं बरं वाटतं. चला आम्ही आता इथं नाश्ता करणार आहे. तिथं आहे का जागा, आहे का स्वच्छ चांगली? हां हां काय दिसणार रिकाम्या ढाब्यावर आणले आम्हाला खायला. आम्हाला बाहेरचं खायचं नाही, आम्ही मस्त पोहे आणलेत करून गरमागरम, थंडगार झालेत. आमच्या जीवची लय बेजारी व्हायला, लय लय बेजारी व्हायला. उभं राहून खायचं नाही, बसच की इथं चांगली आहे स्वच्छ जागा. द्या सोडून तिला तिथंच, आता लय त्रास द्यायला गेली, सगळ्या गाडीत त्रास द्यायली.
बिचारी परेशान झाली आहे. न्याव पप्पा.
जिम्मीला वाटलं तिथंच सोडतेत काय की, जे आरडायली आम्ही इकडे यायलो तर. झाला, आम्ही नाश्ता केला, पोहे खाल्लो. आम्ही साडेआठ वाजता आलो भैंसा भैंशाच्या पुढं आलो, निर्मलच्या जवळ. लवकर निघालोत ना. अरे बापरे, काय जिमू, वड वड गेले, वड वड. मला आधी धरती, मला आधी धरती. कुठं चालली मम्मा म्हणून मला अगोदर धरती, येऊन उड्या मारते अंगावर. आव चालतं बघा. चल, गोळी घेतली, एक दीड एक दीड तास झोपले, त्यानंतर थोडंसं बरं वाटलं. मग एका ठिकाणी थांबलेलो आहोत, नाश्ता केलेला आहे. मी सकाळी चारला उठले होते, चारला उठून नाश्त्याला करून घेतलं. नाश्त्याला काय केले होते, कांदे पोहे केले होते. तर बाहेरचं खाऊ वाटत नाही आणि कसंही बनवलेलं असते, त्यामुळं मी जास्त सहसा बाहेरचं खात नाही, त्यामुळं घरचेच पोहे. मी तर पोळी भाजी करून घेणार होते, पण ते म्हणले पोहेच करून घे.
थांबवते, चेकिंग करतील ना आता गाडी.
बस माय बस, सोन्या बस बस, माझं सोना, माझं
तिकडे अंगावर सोडून म्हणायचं.
दागिने आहेत ना
सो हां
जाऊ का समोर?
माझं सोना ग सोना.
चिटकून जायचं.
आंध्रा बाउंड्री.
हिंदी हिंदी लिहा.
चला.
चला.
तुला का तिथे थांबून आलो मी, म्हणलं ते पोलीस आले येईल चेकिंग करायला.
काय करणार तर आंध्र.
मम्मी बा मम्मी दिसली जरा तेलुगूची बा. अरे ही बा आपलीच अं, दिसायली बहीण.
हम्म ये आंध्रा की आंध्रा.
तेलुगूची. ये आंध्र पंडित दिख रहे, इसलिए छोड़ देते इनको.
छोड़ दो, छोड़ दो, इसको छोड़ दो, ये हमारी सिस्टर है.
आपल्याला चेकिंग कधीच नाही केली, दुसऱ्या लय चेकिंग केली म्हणे गाडी.
हो, आपल्या लेडीज असले की करीत नाही तो लेडीज.
काय केलं नाही एकदा तुला.
अरे लेडीज असताना बी लय केली म्हणे.
असं का? मग मजामुळं करीत नाहीत, लक्षात ठेवत जा.
तू आंध्रा पंडित.
तुला कळत नाही त्या गाडीला काय श्रेणी.
गाडी नाही माझ्यामुळं करीत नाहीत, माहित आहे का?
नाही नाही, आता आता तर जिमीमुळे नाही केलं त्याने.
हम हम है हम.
हो.
आता तर जिमीमुळे नाही केलं.
हाँ, हम आंध्र प्रदेश
शंभर टक्के जिमी.
कुत्रे गित्रे सारी फॅमिली मोठी आहे, चांगली आहे माझी.
की है.
चल निघू द्या.
जिमीला बघितलं त्यांनी, दोन्ही पोलीस आले, अगोदर जिमीला बघितलं, जिमीमुळे नाही तर
आहे का रे? बघितलं ना?
ये किस कुत्ते को लेके जा रहे हो म्हणले.
जिमीमुळे वाचलो. जिमी म्हणली त्याला मोले दुखाय मा जाऊ दे बाबा, अगोदर दुखायले मग.
जिमे तू काय ती कामी आलीस बरं का आमच्या बघा.
जू.
जिमी म्हणली सुधर नाही, जाऊ दे बाबा पोलीस अंकल.
लटका कमी मोठा होता का तिथं?
कुठं
आता गाडी ना.
रोड पैसे ना.
तेलंगणा आणि महाराष्ट्र बाउंड्रीवर चेकपोस्ट असतो, तिथं चेकिंग करतात. तर थोडंसं आमची बोलाबोली झालेली आहे, तुम्ही ऐकलेलीच आहे. चला तर आमच्या जीवला मात्र गाडी सहन झाली नाही, कारण जीवला खूप ॲसिडिटी वाढली होती आणि तिला मळमळ पण करत होतं. कारण आम्ही डॉक्टरला फोन लावून विचारलं असं का बरं होतंय, तर ते म्हणले उन्हाळ्यामुळं होत आहे, कारण ह्या कुत्र्याला जे असते ना गरमी सहन होत नाही. हे कुत्रे जे असतात ना एशीत बसणारे कुत्रे असतात, पण गाडीमध्ये एसीसुद्धा लावलेली होती, थोडंफार एसी लावली होती आणि थोडंफार थोडंसं मला एसीनं मळमळ करतं म्हणून थोडं खिडक्यासुद्धा उघडत होते, पण तिला एसी सहन होत. ती एसी लावल्याच्या नंतर छान झोपते. आणि तिला आम्ही काय केलं, एका ठिकाणी थांबून लिंबू पाणी पाजवलं, तेव्हा कुठं तिची मळमळी थांबलेली होती, ॲसिडिटी थांबलेली होती.
मला आता
आलोय आम्ही बघा आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये आलोत. हे आमचा तेलंगणाचा रोड आहे,
कधी ठेवले
हायवे रोड आहे मोठा. आमचा अवतार कसा झाला एखादा नाही बघा, हे या गाड्या यायला चला
नाही. फोन करते की नाही बघ थोड्या वेळाने. आली का भाऊजी? कुठपर्यंत आले?
मडके पी.
आता काय म्हणलं तुला ऐकलं का? बरोबर. जग पुढे झाली.
तिचा बरं झाला फोन आला तिचा तितक्यातच.
सुजीनं फोन केला म्हणून उघडला.
देवानं आपल्याला हे दिला वाचिलं.
वाचिलं माहितीये का? इकडं थोडं हात
काय व्हायला जिमे?
जरा आत्या.
जिमी नुसती भ्याय लागली, नुसती भ्याय लागली, गाड्याला भ्याय लागली. जू ए जू, चल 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 चल,
हे माझ्या चेन.
घालू असं जी.
काय नाही का त्याच्यात, ए पागल.
होय.
काम नव्या.
आलो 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 आम्ही म्हणून आलो, आमच्या माहेरी आलो, माहेरी.
हा मग नाही, बरोबर आहे ना.
आलो आलो आलो, आमच्या घरी आलो.
समजा.
गाडी लावण्याचा इकडे
हं, आलो गावापाशीच आहे, आता गावामध्ये आहे आलो.
तर आता आलो आहे आम्ही. आल्याच्या नंतर मेहंदी वगैरे काढली हातावर, जेवण केलं, रस पोळी भावजाईनं करून ठेवलेली होती, जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग मी लग्न घरी आलेली आहे. बांगड्या भरत आहे. बांगड्या खूप साऱ्या भर भरल्या होत्या. ह्या हातात दोन डझन, ह्या हातात दोन डझन. आणि मला हिरव्या बांगड्या, प्लेन बांगड्या खूप आवडतात. हिरव्या, लाल, कोणताही कलर असो, मला प्लेन बांगड्या खूप आवडतात. मस्त बांगड्या भरलेल्या आहे, मेहंदी पण काढलेली आहे हातावर, बघू शकता. खूप छान अशी मेहंदी काढलेली आहे. आणि ह्या छोट्या छोट्या करवल्या आहेत, त्यांनी सुद्धा बांगड्या भरलेल्या आहेत. मी झाल्याच्या नंतर त्या बसल्या होत्या, म्हणलं ह्या छोट्याशा करवल्याचा पण थोडासा व्हिडिओ करून घेऊया. आमचे जिम्मीला गाडी सहन झाली नाही, ह्यावेळी जिम्मीनं खूप परेशान केलं. इथं ठेवून द्यायचं होतं, हॉस्टेल होतं कुत्र्यांचं, पण काय झालं, ती छोटी आहे ना, लहान आहे, सहा महिन्याची, ती राहत नाही आम्हाला सोडून, त्यामुळं ठेवलं नाही. आता नंतरच्या वेळेस कुठं गेलं ना, तिला हॉस्टेलला ठेवूनच जाणार आहेत आम्ही. चला स्वामी समर्थ. चला आम्ही आवरलेला आहे, आता हळदीचा प्रोग्राम आहे, आम्ही हळदीला चाललो.
भैया, ए भैया, भैया, रुद्राला आहे ना, रुद्र तुला
आणि हे भाष्य आमचे, हे एक भाषा, थांब थांब थांब, इंट्रोडक्शन. हे सिद्धांत, हे आदित्य आणि हे रुद्रा आणि ती बहीण
नवीन आणलेला
एक छोटे असतेच ना.
आमची फलटण, आमची जिमी सुद्धा आरडायला लागले, मी मी माझं इंट्रोडक्शन करा म्हणाले, मी पण आले की. हा, हे माझं रोज व्हिडिओ बघते आणि लाईक पण करते. आले मला, कारण थोडीशी मोठी झाली ना राहते मग. आता लहान असल्यामुळे राहत नाही. आम्ही नसलं ना तिला करमत नाही, फार बेजार करते आणि थोडंसं रुंगून राहते, खेळत नाही काही नाही. तर आता आम्ही तयार वगैरे झालेलो आहोत, मस्त आलेलो आहोत हळदीला. तर आमचं गाव सोडून दुसऱ्या गावी कार्यालय होतं, तिथं कार्यालयातच हळद होती. सगळी तयारी केलेली आहे, छान सजावट वगैरे केली. आम्ही सगळे लेडीजने पिवळ्या साड्या नेसलेल्या आहेत, जेंट्स आहेत त्यांनी पिवळे कपडे घातलेले आहेत. खूप छान वाटू लागलं. आता थोडं उशीर झाला होता त्यांनी, त्याच्यामुळं पाच पाच सवासणी मिळून हळद लावलेली आहे आणि मी सुद्धा लावलेली आहे, पुढं पाहू शकता तुम्ही. आणि माझी पण साडी पिवळ्याच कलरची होती. आणि नक्की सांगा कमेंट करून की मी कशी दिसत होते आणि माझी साडी कशी दिसत होती, माझी बहीण पण कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. बहीण पण होती. इथं सगळे सगळे लेडीज आहेत आणि हळदीचा कार्यक्रम आहे. ही पहा नवरी आहे आमची. आता सांगते कोण आहे. नवरी माझ्या भावाची मुलगी आहे आणि नवरदेव माझ्या बहिणीचा मुलगा आहे. बहीण भाऊ ई निवाई झालेले आहेत आणि आत माम्याचे मुलं आहेत, त्यांचा विवाह सोहळा आहे. आता ही बहिणीची मुलगी आहे. अशा पद्धतीनं विवाह जोडलेला आहे, बहिणीचा मुलगा आणि भावाची मुलगी. तर आता छान लग्न उद्या आहे, आज हळद आहे आणि सगळ्या बायका अशा मस्त नटलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मेकअप केलेले आहेत, छान अशी सजावट केलेली आहे. आमचा तर भाऊ म्हणू लागला, माझ्या बहिणी कशा दिसत्यात म्हणे, गुलाबाच्या फुलासारख्या म्हणे. आम्ही सगळे अशा पिवळ्या साड्या नेसून छान खुर्चीवर बसलो होतो. तर भाऊ म्हणत होता, लांबून बघू लागला आणि म्हणा जवळ येऊन म्हणते, माझ्या बहिणी कशा छान फुलासारख्या बसल्यात आणि गुलाबाच्या फुलासारख्या दिसत आहेत म्हणे. आम्ही सगळ्या बहिणीसारख्या आहेत, फक्त थोडीशी आमची जाडी आहे, वजन वाढलेलं आहे, बस दुसरं काय नाही. बाकी सगळे आम्ही सेम टू सेम आहेत दिसायला. आता हे चुलत बहीण आहे, चुलत भाऊ आहे, पण आमचे रिलेशन खूप छान आहेत चुलत बहीण आणि भावाचे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि असे रिलेशन असायलाच पाहिजे, चुलत असो का सख्खे असो, आपले रक्ताचे नाते आहेत, त्यामुळे आपले रिलेशन चांगलेच असायला पाहिजे. थोडंफार सुख दुःख भांडणतंटे होत राहतात, ते इग्नोर करायचे असतात. आणि सणासमारंभाला, लग्नाकार्याला सगळे एकत्र यायचं असते आणि प्रेमाने सगळे कार्यक्रम करायचे असतात. तसे तर आमचे भांडणतंटे वगैरे कधीच होत नाहीत, बहीण भावाचे सुद्धा कधीच होत नाहीत. हे बघा, माझा लेक आहे, माझ्या बहिणीचा मुलगा, आणि ती माझ्या साईडला पिवळ्या साडीवाली आहे, ती बहीण आहे, तिचा मुलगा आहे हा. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. आणि जाता जाता लाईक पण करून जात जा. व्हिडिओ पहा आणि लाईक करा आणि आवडलाच तर शेअर करा नक्की, कारण आपल्या इकडच्या भागातले लग्न असे असतात, काही भागात वेगळे असतात, इकडच्या भागात वेगळे असतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.